श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश सांगणार आहे. मारणारा आणि तारणारा तोच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. या वाक्यानं या वाक्याची जेव्हा सुरुवात होते, हे वाक्य जेव्हा आपल्या कानी पडतात तेव्हा कोणीही असेल तर त्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आठवण ही होणारच. आयुष्यात फक्त ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ओळख, मैत्री, विश्वास, प्रेम, श्रद्धा आणि भक्ती या तुमच्या आयुष्यातील एक सुंदर प्रवासाच्या पायऱ्या आहेत. कोणी कुठे आणि किती वेळ थांबायचे हे ज्यांना त्यांना ठरवायचं असतं. तुमच्या स्वतःच्या वक्तृत्वात इतका सरळ आणि तिखटपणा असावा की चांगल्या माणसांना त्याची चव आणि वाईट माणसांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. स्वामी म्हणतात, अरे बाळांनो, हे सुंदर जीवन जगताना तुम्ही जर काट्यावर लक्ष केंद्रित केले तर फुलांची प्रशंसा करू शकणार नाही, पण जर तुम्ही फुलाकडे प्रथम लक्ष केंद्रित केले तर काटे जास्त टोचणार नाहीत. त्याचप्रमाणे लोकांच्या सद्गुणावर लक्ष केंद्रित करा, दुर्गुणावर लक्ष केंद्रित करू नका. फळ देणारे झाड आणि गुणवान व्यक्तीच फक्त झुकतात. सुकलेलं झाड आणि मूर्ख व्यक्ती कधीच झुकत नाही. प्रशंसा कर्तृत्वाची होत असते हो, नाहीतर सावलीसुद्धा माणसापेक्षा मोठी असते. ह्या गोष्टी तुम्ही कायम लक्षात ठेवायच्या आहेत. मेलेली मासळीसुद्धा बघा, पाण्याच्या प्रवाहासोबत बाहेर वाहून जाते आणि जिवंत मासळी ही प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चालत असते. आपणही जिवंतपणाची लक्षणे असल्याचा गैरप्र गैरव्यवहार, अन्याय, भ्रष्टाचार आणि वाईट गोष्टीचा विरोध हा कडाडून करणे गरजेचे आहे. स्वामी म्हणतात, जीवनात खूप अडचणी आहेत, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळे येते. माझ्यामुळे मी तुम्हाला सा सहनशक्ती देईन, तुम्हाला सहन करण्याची ताकद देईन, असे स्वामी म्हणत असतात. तू कोणालाही फसू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझी कोणासोबतही फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. हा सिद्धांत तुम्ही कायम लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, तू कोणाची पण हिंसा करू नको, मी तुझ्याशी कधीही हिंसा करणार नाही, तुझं वाईट कधीच होऊ देणार नाही. स्वामी सांगतात, ध्येय साध्य करणे कितीही कठीण असले तरी आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही बाळा. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणण्यासाठी तुला मदत केली आहे त्यांना कधीही तू विसरू नकोस. माझे नाव तुझ्या ओठाशी असेल तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. कोण जर तुला नावं ठेवलं तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं असतं. स्वामी नेहमी हे सर्वांना सांगत असतात.
जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्याची प्रगती कायम होत राहते. त्यांच्या पाठीशी मी कायम असतो. तू फक्त सतत चांगले कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा बिलकुलही करू नको. अरे निसर्गाचा नियमच आहे, जैसी करणी वैसी भरणी. तू जर चांगले कर्म केलेस तर त्याचं फळ तुला आज ना उद्या नक्कीच भेटणार आहे. तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे, हे मी तुला आश्वासन देतो, असे स्वामी म्हणतात. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊ नका. कधीच जगायचं नसतं आणि रडत बसायचं नसतं. दुनिया हसते हे कधी विसरायचं नसतं. हे सुंदर आयुष्य खूप छान आहे, थोडे लहान आहे, परंतु आयुष्य लढत लढत जगण्यात खूप शान आहे. स्वामी म्हणतात, खात्री झाल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवासमोर कधी कधी नासका निघतो. हे शाश्वत सत्य आहे, हे तुम्ही लक्षात ठेवत चला. जोपर्यंत घाव सोसत नाही तोपर्यंत भगवान देव बनत नाही. कोणत्याही यशामागे कधीही रहस्य वगैरे नसते, प्रचंड मेहनत असते. चमत्कार हे नेहमी मेहनत करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात होतात. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण असतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात तेवढे यशसुद्धा खूप मोठे असते. ज्या दिवशी तुम्ही खूप मोठे व्हाल, शिकून खूप मोठे व्हाल, उच्च पदावर जाल, तेव्हा मोठे मोठे लोक तुमचा विचार करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगले कर्म करत राहा, कारण ब्रह्मांडातील कोणताही सिद्धांत नियम बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. त्यासाठी चांगले कर्म करत राहा. हे सुंदर जीवन म्हणजे तरी काय? कधी स्वतःला फोन लावून बघा, तो कधीच लागणार नाही, तो व्यस्त दाखवेल. तसेच जगात आपल्याकडे सगळ्यांसाठी वेळ आहे, फक्त आपल्यासाठी वेळ नाही. आपण व्यस्त आहोत. जीवनात आशा निराशा तर येतच असतात, निराशेत खचून जायचं नसतं. जीवनात जो कष्ट करतो, जिद्दीने शिकतो, त्याला यश नक्कीच मिळत असते. स्वामी सांगतात, कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईलसुद्धा खूप काही करण्याचं बळ देत असते. जेव्हा एखादं रोपटं पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढतं ना, तेव्हा तो वाढणारं रोपटं आपल्याला आयुष्याचा एक धडा मात्र शिकून जातं. चांगले विचार समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरत नाही. म्हणून जीवनात गवतासारख्या भेटणाऱ्या लोकांपेक्षा वटवृक्षासारख्या खंबीर असणाऱ्या लोकांच्या सानिध्यात राहा. आयुष्याच्या सुखासाठी कधी हसावं लागलं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा पडायला पाण्यालाही उंचावून पडावं लागतं. अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवत चला. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.